रोडच्या कडेला मामांच्या मेंढ्याचा तळ होता. तंबूच्या उजव्या साईडला मामा घोंगडं टाकून बसलेले आणि आषाढी वारीची दिंडी त्या रोडवरून चाललेली होती. त्या दिंडीतील वारकऱ्यांना मामांचा महिमा माहीत होता. वारकरी यायचं, मामांचं दर्शन घ्यायचं, परत दिंडीमध्ये निघून जायचं. त्यातील एक वारकरी मामांना म्हणाल की मामा, तुम्हीही चला ना आषाढी वारीला. त्यावेळेस बाळूमामा म्हणाले, अरे मीही आलो असतो आषाढी वारीला, पण ते एकट्या पांडुरंगाला माझी बकरी राखायचं होणार नाही, त्यामुळे मला काही येता येणार नाही. त्यातील एक वारकरी मनातल्या मनात बोलू लागला की एवढे मोठं पांडुरंग आणि हा एक तर अडाणी धनगर, लोक देव समजून ह्याच्या पाया पडतात आणि हा बाळूमामा तर जास्तच ज्ञान देतो. ते अंतर्ज्ञानी मामाने ओळखले. मामाने आपल्या खिशातला एक रुपया त्या वारकऱ्याला दिला आणि सांगितलं की चंद्रभागेत गेल्याच्या नंतर हा चंद्रभागेत रुपया टाक, पांडुरंगाचं दर्शन घे आणि वर शिखराकडे बघ आणि तुला जे काही दिसल ते मला तू परत येऊन सांग. त्या वारकऱ्यानं मामांचा रुपया घेतला, पंढरपूरला गेला, चंद्रभागेत आंघोळ केली आणि एक रुपया त्या असणाऱ्या चंद्रभागेत टाकला आणि सांगितलं की तुझ्या या येड्या बाळू धनगरानं रुपया दिला. त्या चंद्रभागेनं ते मामांचा असणारा रुपया घेतला आणि ती बोलायला लागली, अरे ज्यावेळेस तुझा श्रीकृष्णाचा अवतार होता त्यावेळेला मला आहेर केलतास, त्यावर आज करतोस काय? तो भयभीत झाला. त्याला वाटलं हे काहीतरी भूताटकीचा प्रकार आहे. पळत पळत पांडुरंगाच्या मंदिरात गेला, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा मारली. मामाने सांगितल्याप्रमाणे त्या शिखराकडे बघितलं, साक्षात बाळूमामा हातात काठी, खांद्यावर घोंगडी, पायात कोल्हापुरी चप्पल, डोक्याला जरीचा फेटा घालून मामा त्याला त्या ठिकाणी साक्षात त्या शिखरावरती दिसलं. त्यावेळेस त्याला बाळूमामांचा महिमा कळाला. आषाढी वारी संपली, मामांच्या तळावरती गेला, मामांचं दर्शन घेतलं आणि मामांना झालेला प्रकार सांगितला. त्यावेळेस मामा म्हटले की तुझा तो विचार कर की बाळूमामाची बकरी राखाय पांडुरंग येतो का नाही. अरे ह्या साधू संतांच्या पूर्ण दिंड्या पंढरपूरला आषाढी वारीसाठी जातील, पण ह्या बाळू धनगराला कधी जाता येणार नाही आणि कुणीही माझी पालखी तिकडे नेऊही नका, कारण की माझी बकरी राखायला पांडुरंग येतो आणि एकट्या पांडुरंगाला बकरी राखायचं जमणार नाही. म्हणून आज तागायत बाळूमामांचा पालखी सोहळा कधी पंढरपूरला गेला नाही, कारण की मामांच्या तळावरच मोठ्या प्रमाणात आषाढी एकादश साजरी करतात, कारण की बाळूमामाच्या तळावरती सुद्धा पांडुरंग साक्षात उभा असतो. जय बाळूमामा.